नमस्कार मित्रांनो, मी सुयोग केणी तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत करत आहे. आज सकाळपासूनच ओव्हरऑल सोशल मीडियावरती, ट्विटरवर एक न्यूज चालू आहे की Nifty मध्ये करेक्शन येणार आहे, स्टॉक्समध्ये करेक्शन येणार आहे, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये मोठं करेक्शन येणार आहे. तर हे सगळं ऐकून आणि वाचून मला असं वाटलं की आपण या टॉपिकवरती स्वतः एक व्हिडिओ बनवूया, माझा काय Analysis आहे त्याबद्दल एक स्टडी करूया. त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. ही डेली स्ट्रॅटर्जी नाही आहे, तर ओव्हरऑल Market बद्दल काय सिनारिओ वाटतोय. तर आज काय झालंय, आज Nifty मध्ये एक रॅली होती, अपसाईड होती, परंतु ओव्हरऑल Market जे होतं बरेच स्टॉक हे 2, 3, 5, 6, 7, 10% पडलेले होते आणि काही स्टॉक होते जे चांगले पॉझिटिव्हली क्लोज झाले. सो त्याच्यामुळे Market चा जो Analysis आहे तो थोडा क्रिटिकल बनतो या मोमेंटला. सो आपण Nifty चा टेक्निकल आणि fundamental या दोन्ही दृष्टीने आज आपण Analysis करणार आहोत आणि सोबत Bank Nifty चा देखील आपण टेक्निकल Analysis करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण Nifty कडे येऊया. Nifty मध्ये तुम्हाला सगळ्यांनाच माहीत असेल की जेव्हा इलेक्शन रिझल्ट लागले त्यावेळेला Market हे 21,000च्या लेवलला आलं, 21,700च्या आसपास, आणि तिथून एक अपसाईड आली आणि मागचा 1.5 महिना आपण एक अपसाईड रॅलीमध्ये आहोत. थोडंफार करेक्शन, Intraday करेक्शन वगैरे येत राहिले 100-150 पॉईंटचे, परंतु Market हे अपसाईडलाच राहिलेलं आहे. आणि जर इथे तुम्ही टेक्निकली बघू शकता तर इथे एक 22,500च्या आसपास एक रेझिस्टन्स होता आणि तो रेझिस्टन्स तोडून इलेक्शन नंतर जी रॅली झाली ती आपण ऑलमोस्ट आता 25,000च्या आसपास आहोत, म्हणजे 200 पॉईंट, म्हणजे लेस दॅन इव्हन 1% च्या, म्हणजे 25,000पेक्षा फक्त 1% कमी आहोत, की एवढं जवळ आहोत 25,000च्या. सो माझा व्ह्यू काय बनतोय, तर आपण दोन्ही दृष्टीने आपण थोडं रिसर्च करू. सर्वप्रथम आपण fundamental Analysis करू Nifty चा. तर ही एक ट्रेंड लाईन करून वेबसाईट आहे, त्याच्यावरती मी थोडासा डेटा पाहत होतो, म्हटलं तुमच्यासोबत तो शेअर करावा. इथे माझं कुठलंही रिकमेंडेशन नाही आहे, मी जस्ट रँडमली सर्च करत होतो तर हा डेटा माझा निघाला समोर. सो मी तुम्हाला डेटा शेअर करतोय. हे मागच्या 15-20 वर्षाचा डेटा आहे, 2004 पासूनचा, 2003 पासूनचा. सो मागच्या 20 वर्षाचा डेटा आहे आणि याच्यामध्ये Nifty वर्सेस त्याचा EPS म्हणजे अर्निंग पर शेअर काय होती प्रत्येक वर्षी प्रत्येक मोमेंटला ते इथे दिसतंय. सो आपण इथे पाहू शकतो की Nifty चा जो करंट EPS आहे, अर्निंग पर शेअर, म्हणजे Nifty मध्ये 50 शेअर्स आहेत, राईट. प्रत्येक कंपनी 50 कंपनीज आहेत, प्रत्येक कंपनी काही ना काहीतरी प्रॉफिट कमवते त्याचं, तर त्याचा शेअर्स, त्याचा जो टोटल नंबर येतो that is overall Nifty चा EPS आहे, अर्निंग पर शेअर. करंटली Nifty चा जो अर्निंग पर शेअर आहे तो 1050 रुपये एवढा आहे आणि त्याच्या दृष्टीने जर हा तुमचा EPS आहे आणि Market ऑलमोस्ट 24,400 24,500च्या आसपास, म्हणजे ते कालचा डेटा आहे. सो बेसिकली अशा प्रकारचा Market आहे, म्हणजे EPS 1050 आहे आणि जर ह्या 1050वरून जर आपण Nifty चा पी रेशो काढला जो करंट आहे तो किती येतोय, तर साधारणतः तुमचा तो रेशो येतोय 23.60. म्हणजे करंटली Market हे 23.60च्या पी रेशोला Market आहे. सो आपण थोडं इथे EPSचं Analysis करू. सर्वप्रथम EPSमध्ये जर बघाल तर 2004 साली 2006 पासून Nifty चा EPS 160 रुपये होता. तो 160 मागच्या 15-18 वर्षात 160 वरून हा 1050 हा झालेला आहे. म्हणजेच Nifty च्या ओव्हरऑल Market ने 6.5 पट EPS वाढला. Nifty ची जी अर्निंग आहे ती 6.5 पट झाली. जर हा 6.5 पट किती वर्षात झाली तर 18 वर्षात झाली. सो तुम्हाला माहिती असेल, मी माझ्या एका मागच्या व्हिडिओमध्ये एक तुम्हाला मल्टिप्लायर सांगितला होता. तुम्हाला जर एखाद्या याच्यामध्ये डबल किती वर्षात होणार ते जर काढायचं असेल तर तुम्ही रेट ऑफ इंटरेस्टला 72ने भागू शकता, तर तुम्हाला तो नंबर येईल. ठीक आहे. सो ओव्हरऑल Market ने तर त्याचा तुम्ही ते थोडा स्टडी करा आणि मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की Nifty ने किती पर्सेंट रिटर्न दिलेला आहे. साधारणतः Nifty मागच्या 15 वर्षात 15% CAGRने, 13-14% CAGRने ग्रो झालेला आहे. ठीक आहे. सो Nifty चा EPS जो आहे तो मला असं वाटतं जर तुम्ही पुढचा 5-10 वर्षाचा व्ह्यू असेल साधारणतः 15% हिशोबाने Nifty चा जो EPS आहे तो ग्रो होईल. कारण त्याचं कारण असं आहे, हा EPS थोडा आधी कमी होता मागच्या 2020 पर्यंत. 2020च्या नंतर EPSमध्ये एक जबरदस्त अशी, म्हणजे तुम्ही इथे पाहू शकत असाल ही जी ग्रीन लाईन आहे ती एका स्टेबल वेने वाढत होती Nifty चा EPS, आणि त्याच्यानंतर एक करेक्शन आलं 2020मध्ये कोविडमध्ये, आणि त्यानंतर एकदम झपाट्याने EPS तसा वाढला. म्हणजे जो 400-450चा EPS होता कोविडच्या काळात तो आता डायरेक्ट 1050, म्हणजे Nifty ची अर्निंग ही ऑलमोस्ट डबल झालेली आहे या गेल्या 4-5 वर्षात. सो मला असं वाटतंय पुढे देखील आपली ओव्हरऑल इंडियन इकॉनॉमी ही चांगल्या प्रकारे ग्रो होईल. 7-7.5% ग्रोथ ही एक्सपेक्टेड आहे. आणि असं एस्टिमेशन आहे की आता जो आपल्या इंडियाची जी इकॉनॉमी आहे ती 4 ट्रिलियनच्या आसपास आहे. ती 4 ट्रिलियनची इकॉनॉमी 2047पर्यंत गव्हर्नमेंटचं टार्गेट आहे तर 30 मिलियन करायचं, 30 ट्रिलियन डॉलर्स करायची आहे. 30 ट्रिलियन डॉलर हे आपण बघायला गेलो तर करंट याच्यापासून 7 गुणा. सो त्याच्या हिशोबाने Nifty चं टार्गेट हे भरपूर मोठं येत आहे. म्हणजे Nifty माझ्या हिशोबाने 15% ग्रो करेलच. त्यामुळे तुमचा जर लॉंग टर्म व्ह्यू असेल त्याच्या हा एवढा लॉंग टर्म व्ह्यू आपल्याला क्लिअर असल्यामुळे Nifty ला थोडासा जास्त पी रेशो मिळतो. बाकीच्या ज्या ग्लोबल इकॉनॉमीज आहेत म्हणजे US असेल, चायना असेल, रशिया असेल, जर्मनी असेल, जपान असेल किंवा कुठलीही ग्लोबल इकॉनॉमी ज्या जगातल्या मे बी टॉप 6-7 इकॉनॉमीजमध्ये येतात, त्या कुठल्याही इकॉनॉमीपेक्षा इंडियन इकॉनॉमीला थोडा जास्त व्हॅल्युएशन मिळतं. त्याचं कारण असं आहे की इंडियन इकॉनॉमी ही एका ग्रोथ ट्रॅजेक्टरीमध्ये आहे. आपण 7-7.5% ग्रो करणार आहोत आणि सध्या तरी अशी कोणतीच कंट्री नाही आहे एवढ्या मोठ्या स्केलवरची जी या 7-7.5%ची ग्रोथ पुढच्या 20-25 वर्ष मेंटेन करेल. चायनाची ग्रोथ होती, पण चायनाची ग्रोथ ही त्यांतल्या लोकल इकॉनॉमिकच्या प्रॉब्लेममुळे, म्हणजे त्यांच्या रिअल इस्टेटमुळे वगैरे ही त्याची ग्रोथ थोडी अडखळली आहे, थोडी डाऊन झालेली आहे. डी ग्रोथ थोडंसं म्हणजे ग्रोथचा जे ग्रोथ रेट आहे तो कमी झालेला आहे रादर. वेराज इंडियाचा इकॉनॉमिक ग्रोथ हा 7-7.5% राहील असं एस्टिमेशन आहे. त्या दृष्टीने Nifty हा 25,000चा Nifty या लोकांना स्वस्त वाटतो. परंतु आपण थोडा पी रेशो पाहूया, हिस्टॉरिकल पी रेशो. सो माझा असं एस्टिमेट आहे EPS Nifty चा याच प्रकारे 15%च्या ग्रोथने वाढत राहील. जर तुमच्या पुढच्या 15-20 वर्षाचा जर Investment चा होरायझन असेल तर तुम्हाला घाबरायची काही गरज नाही. तुम्ही बिंदास म्हणजे ओव्हरऑल तुमचे 15-20 वर्षाची जर तुमची ओव्हरऑल हे असेल तर इथे Nifty मध्ये इन्व्हेस्ट करायला कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम नाही आहे. आपण पी रेशो पाहूया Nifty चा. Nifty चा पी रेशो मला काय दिसतो याला आपण Nifty च्या व्हॅल्यूसोबत कम्पेअर केलेला आहे. सो तुम्ही इथे पाहू शकत आहात करंट जो Nifty चा पी आहे, आपण जे म्हटलं की 23.60 हा पी आहे आणि या पीला Market जे आहे ते 24,800च्या आसपास आहे. जर तुम्ही इथे एक बघू शकत असाल की Market चा जो मीडियन पी आहे या ओव्हरऑल पिरियडमधला तो साधारणतः 20-21 हा पी राहिलेला आहे. आणि हा एक कोविडचा काळ वगळता, कोविडच्या काळामध्ये पी रेशो 40पर्यंत गेला होता. त्याचं कारण असं होतं की Nifty मध्ये एक रॅली आली होती, त्याचं कारण वेगवेगळे आहेत. ओव्हरऑल Market मध्ये मनी सप्लाय होता, स्वस्त इंटरेस्ट रेट खूप कमी होता, म्हणजे ओव्हरऑल इकॉनॉमीजमध्ये, ग्लोबल इकॉनॉमीमध्ये ऑलमोस्ट झिरोच्या आसपास इंटरेस्ट रेट होता, त्यामुळे मनी सप्लाय असल्यामुळे Nifty मध्ये एक रॅली आली होती. परंतु त्याच्यानंतर जो EPS growth झाली आहे Nifty ची, त्याच्या दृष्टीने त्याची जी Nifty चा जो पी आहे तो खाली उतरला. आणि जर तुम्ही ही रेंज पाहाल तर म्हणजे ही इथपासून ते इथपर्यंत जी एक्सेप्शनल हा जो एरिया आहे तो जर सोडलात तर तुमच्या लक्षात येईल की Nifty चा जो ॲव्हरेज पी आहे तो 20-21 आहे. आणि एखाद वेळेस Nifty जेव्हा तुम्हाला 18-19च्या पी वरती मिळतो तो Nifty चा पी हा खूप स्वस्त असतो. सो करंट दृष्टीने हा 24-25चा पी पुढच्या वर्ष, दीड वर्ष किंवा 2 वर्षाचा तुमचा व्ह्यू असेल तर त्या दृष्टीने हा थोडा महाग वाटतो किंवा ओव्हरबॉट वाटतो. सो इथे नवीन Investment करणं थोडंसं रिस्की आहे. तुमची जर लॉंग टर्म होरायझन असेल, तुम्ही 15-20 वर्षांसाठी इन्व्हेस्ट करत असाल किंवा तुम्ही दर महिन्याला SIP करत असाल तर तिथे काही इश्यू नाही आहे. त्यामध्ये तुम्ही जसं आहे तसं तुमचं कंटिन्यू जी तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरने गाईड केलं त्याप्रमाणे करू शकता. बट तुम्हाला जर एक मोठी अमाऊंट टाकायची असेल तर ही लेवल योग्य नाही आहे. जर फ्युचरमध्ये तुम्हाला हा पी रेशो 20च्या आसपास जर सापडला, कधी मिळाला, तर तिथे तुम्ही एखादी मोठी Investment चा विचार करू शकता. तुम्ही ते बघू शकत असाल, म्हणजे तुम्हाला इथे लक्षात येईल की जेव्हा जेव्हा हा पी रेशो इथे हा 20च्या खाली आलेला आहे, तिथून एक रॅली आली. जेव्हा जेव्हा 20च्या खाली हा Nifty चा पी रेशो इथे पण आला होता, इथे सुद्धा आला होता, इथे आला होता, इथे आला होता. जेव्हा जेव्हा तुम्हाला 20च्या खाली Nifty चा पी रेशो मिळतो तिथे त्याच्यानंतर एक रॅली होते, ही आपण पाहिलेलं आहे. आणि जेव्हा जेव्हा हा रेशो 25च्या आसपास, म्हणजे इथे बघा, इथे 25च्या आसपास गेला, 24-25, इथे 24-25 आसपास गेला, तिथून खाली आलं. सो ओव्हरऑल जेव्हा 24-25च्या रेशोला Nifty चा पी रेशो जातो त्यावेळेला Market थोडंसं करेक्शन येतं, हे आपल्याला चार्टवरून याच्या पी रेशोने दिसतंय. सो करंट पी जो आहे 23.60 आणि करंट EPSचा ग्रोथ चांगली आहे, परंतु करंट जो पी आहे तो थोडासा ओव्हरबॉट आहे. सो इथे नवीन पैसे इन्व्हेस्ट करण्यात थोडीशी रिस्क जास्त आहे. रादर जर तुम्हाला कधी 20च्या पी वरती Nifty मिळाला तर तिथे बेटर Investment होऊ शकते. हा फंडामेंटल Analysis झाला Nifty चा. सो आपण Nifty चा टेक्निकल Analysis करूया आणि टेक्निकल Analysis साठी आजच्या दिवसाला Nifty ने एक ब्रेकआउट दिलेला आहे 24,800च्या आसपास, परंतु Intraday मध्ये पाहिलात तर एक डीप देखील आली, 24,500च्या आसपास Market गेलं आणि तिथून एक रॅली आली आहे. तर याचं कारण काय Intraday मध्ये, तर आज एक्सपायरी होती Nifty ची, त्याच्यामुळे एक शॉर्ट कव्हरिंग आली शेवटच्या 2 तासांमध्ये आणि त्यामुळे Nifty एवढा वर गेलेला आहे. जर तुम्ही ते Nifty चा डेलीचा RSI बघाल तर तुम्हाला लक्षात येईल तो ऑलमोस्ट 77.18 आहे, म्हणजे ऑलमोस्ट 80च्या लेवलच्या आसपास जातोय. आणि जर तुम्ही मागे इथे पाहाल, जेव्हा जेव्हा 80चा पी गेलाय तिथून एक करेक्शन आलेलं आहे. म्हणजे इथे बघा, इथे 80च्या पीच्या आसपास गेला, तिथे एक 2 दिवसाचं करेक्शन आलं, त्यानंतर परत इथे थोडंसं वर गेला पी रेशो आणि इथून जाऊन परत एक छोटंसं करेक्शन आलं, परत इथे गेला वर, इथे बघा, इथे तुम्हाला दिसतोय थोडा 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 जात जात इथे वर गेला 75च्या आसपास वगैरे, तिथून एक करेक्शन आलं. आताची जी लेवल आहे ती ऑलमोस्ट आपण ओव्हरबॉटच्या झोनमध्ये आहोत डेलीच्या हिशोबाने. तर एक छोटं मोठं करेक्शन येऊ शकतं, एक 3 ते 5% करेक्शन आपण कधी नाकारू शकत नाही. आपण इथे वीकली चार्ट पाहूया, म्हणजे आपल्याला लॉंग टर्म व्ह्यू घ्यायचा आहे तर वीकली चार्टमध्ये काय दिसतं आपल्याला. फंडामेंटलने आपण स्टडी केला की Nifty थोडासा ओव्हर व्हॅल्यूड आहे ॲट the moment, नवीन पैसे टाकण्यात अर्थ नाही आहे. जर इथे मी वीकली चार्ट जरी पाहिला तरी वीकली चार्टवर पण माझ्या लक्षात येईल की सध्या वीकली चार्टवर पण Nifty RSI जो आहे तो ओव्हरबॉट आहे आणि त्याचं जे मीन आहे म्हणजे याचे 21 weekly moving average, 50 weekly moving average किंवा याचा 200 वीकली मुव्हिंग एव्हरेज याच्यापेक्षा भरपूर हा वर गेलेला आहे. म्हणजे 20 वीकली मुव्हिंग एव्हरेजपेक्षा पण वरती आहे. 20 वीकली मुव्हिंग एव्हरेज ऑलमोस्ट 23,000च्या आसपास आहे, तो त्यापेक्षा वर आहे. सो ओव्हरबॉट आहे, म्हणजे त्याचा RSI दिसतंय, त्याच्या ओव्हरऑल त्याची जी लेवल वाढलेली आहे Nifty ची आणि ते त्याच्या मीनपासून खूप दूर गेलेलं आहे, त्याच्यावरनं पण दिसते की ओव्हरबॉट आहे. ठीक आहे, आपण आता मंथली पण एकदा बघू. मला लॉंग टर्म जर पुढच्या 12 महिने किंवा 24 महिन्याचा व्ह्यू पाहिजे असेल तर इथे देखील लक्षात येतं की Nifty चा जो RSI आहे तो 80च्या वर आहे. म्हणजे इथे ऑनेस्टली तुम्हाला सांगायचं झालं तर इथे बघा, इथे एकदा तो 80च्या वर गेला होता, 80ला टच केलं होतं RSI आणि तिथून एक 5-6 महिने करेक्शन पिरियड राहिलं. तिथे करेक्शनला त्याने 20 मंथली एव्हरेजला टच केलं आणि तिथून परत एक अपसाईड झाली. ती कंटिन्युअसली आपण मागच्या 1.5-2 वर्षात कंटिन्युअस आपण अपट्रेंडमध्ये आहोत. इथे करेक्शन आलं, त्याच्या थोडं Nifty च्या नंतर इथे करेक्शन आलं, त्यांच्या परत आपण अपसाईडला आहोत मागचे वर्ष 2 वर्ष. सो इथे माझा व्ह्यू काय बनतोय फंडामेंटली माझा व्ह्यू असा बनतोय की आपण लिटरली थोडं ओव्हरबॉट झोनमध्ये निश्चितपणाने आहोत. तर या दृष्टीने या लेवलला जर मी असेल तर मी या लेवलला नवीन पैसे इन्व्हेस्ट करणार नाही. मला थोडंसं क्लिअरिटी द्यावी द्या. माझा जर व्ह्यू पुढच्या 15-20 वर्षाचा असेल त्या दृष्टीने Nifty मला फंडामेंटली कुठेही वाईट वाटत नाही, कुठेही ओव्हरव्हॅल्यूड वाटत नाही. 15-20 वर्षाचा व्ह्यू आहे तर मी इथे माझं असं म्हणणं नाही की Nifty 12,000 येईल, 10,000 येईल, असं माझं अजिबात म्हणणं नाही आहे. सो थोडा ओव्हरबॉट आहे, नवीन पैसे जर मला वन टाईम इन्व्हेस्ट करायचे असेल थोडं मी थांबेन, मला एक योग्य लेवल येऊ देत. फंडामेंटली तुम्हाला मी सांगितलं की मला जर 20च्या पीवरती Nifty मिळाला ती लेवल माझ्यासाठी खूप क्रिटिकल असेल, तिथे मी इन्व्हेस्ट करण्याच्या दृष्टीने विचार करू शकतो, कारण मागच्या 15-20 वर्षाचा डेटा मला तसा सजेस्ट करतोय. ओके, जर मी टेक्निकली विचार करायचा झालं तर मला इथे थोडंसं करेक्शन मिळालं आणि मला इथे 21 त्याचा जो मंथली मुव्हिंग ॲव्हरेज आहे तो 20,000च्या आसपास आहे. तर कुठल्याही करेक्शनमध्ये मला एक 10-15% जर Nifty मध्ये करेक्शन मिळालं पुढच्या 2-4 महिन्यात तर तिथे डेफिनेटली एक Investment होरायझनचा विचार बनतो, तिथे एक आपण त्यानंतर एक नवीन रॅली चालू करू शकतो. सो असा माझा Nifty वरचा व्ह्यू आहे लॉंग टर्म. म्हणजे तुम्हाला जर तुमचं जर SIP चालू असेल तर ते काही इश्यू नाही आहे, तुम्हाला जर 15-20 वर्षासाठी इन्व्हेस्ट करायचं असेल त्याच्यात देखील काही इश्यू नाही आहे. बट तुमचा जर व्ह्यू हा पुढच्या वर्षभराचा किंवा 2 वर्षाचा असेल तर या लेवलला इन्व्हेस्ट करण्यात थोडीशी रिस्क जास्त आहे. थोडं जर खाली Market मिळालं, म्हणजे मला 21,000च्या 20,000च्या आसपास जर Market मिळालं, कारण इथे बघू शकता सर तिथे 20,000च्या नंतर एक ब्रेकआउट आलेला आहे आणि याचा 21 मंथली ॲव्हरेज पण इथे आहे 20,280, 20,300च्या आसपास. सो मला जर इन फ्युचर एखाद्या करेक्शनमध्ये 20,000च्या आसपास एंट्री मिळाली तर 20,000च्या एंट्रीला माझा जो Nifty चा पी आहे तो पण 20वरती येतो. जर आता 24,800 प्रमाणे जर कॅल्क्युलेट केलं तर 18-19वरती 20च्या आसपास पी येतो, तर तिथे मला फंडामेंटली पण चांगलं पॉईंट मिळतोय आणि टेक्निकली पण डेफिनेटली चांगला पॉईंट मिळतोय. सो हा माझा Nifty चा लॉंगर टर्मचा Analysis आहे. तर ओव्हरऑल या सिच्युएशनमध्ये काय करावं? जर मी तुमच्या जागी असेल तर आत्ता माझी जी Investment आहे ती मी काढायचा विचार करणार नाही. असं नाही की सगळं काढून मी मार्केटमधून मोकळा होईन किंवा दुसरं काहीतरी करेन, परंतु नवीन पैसे लावताना मी विचार करेन. माझी जी SIP आहे त्या माझ्या चालू राहतील. SIPमध्ये मी कुठेही कमी करणार किंवा जास्त करणार नाही. इनफॅक्ट मला SIPसाठी Market पडलेलं हवं आहे. जर मला Market पडलेलं मिळालं SIPमध्ये तर त्याच्यात मला बेटर Investment होरायझन मिळतो आणि त्याच्यामुळे SIP चालू राहणार आहे माझी. तिथे मला कुठे प्रॉब्लेम नाही आहे. पण नवीन पैसे लावताना किंवा जिथे जिथे मला असं वाटतं ज्या ज्या स्टॉक्समध्ये मागच्या 1.5-2 वर्षात भरपूर मोठी रॅली आलेली आहे, भरपूर वाढलेले आहेत, त्याचा जो PE आहे, स्टॉक PE, तो भरपूर जास्त झालेला आहे. अशा ठिकाणी म्हणजे 100चा PE 60, 70, 80, 90 असे जे जास्त PE वाले शेअर्स आहेत तर तिथे मी डेफिनेटली प्रॉफिट बुकिंगचा विचार करेन ओव्हरऑल सिच्युएशनमध्ये, कारण भरपूर रॅली वाढलेली आहे, थोडंफार करेक्शन येणं देखील गरजेचं आहे. सो नवीन पैसे लावताना मी फक्त SIPच्या रूटने पैसे इन्व्हेस्ट करायचा विचार करेन. नवीन डायरेक्ट मार्केटमध्ये Investment आता तरी सध्या तरी या लेवलला Nifty च्या दृष्टीने करणार नाही. जे दुसरे असेट क्लासेस आहेत, म्हणजे मी गोल्ड पाहत होतो, गोल्डमध्ये देखील मला असं वाटतंय की एक ब्रेकआउट येण्याचे चान्सेस आहेत. सो गोल्ड, कारण जर Market पडलं तर तुम्हाला माहितीच असेल की मार्केटचा आणि गोल्डचा हे इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे. म्हणजे जेव्हा Market वाढतं तेव्हा गोल्डचे रेट हे कमी होतात आणि जेव्हा Market पडायला येतं तेव्हा गोल्डचे रेट वाढतात, कारण त्याचा डिमांड वाढते. सिम्पल आहे, आपल्यासारखे लोक मार्केटमधून पैसे काढून गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करतात. सो गोल्डची डिमांड वाढते, त्यामुळे गोल्डच्या प्राइजेस वाढतात. हे तुम्ही लक्षात ठेवा, गोल्ड आणि Stock Market हे इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहेत. ॲटलिस्ट मागची 15-20 वर्षाचा डेटा तसा सांगतो की ते इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहेत. सो हा माझा Nifty चा ओव्हरऑल Analysis आहे. आपण बँक Nifty च्या Analysis कडे येऊया. बँक Nifty मध्ये मला काय दिसतंय, बँक Nifty मध्ये पण देखील जर इथे तुम्ही पाहाल तर मी इथे मंथलीचा वीकलीचा काढतो डेटा. वीकलीमध्ये पण बघा RSI 70च्या आसपास आहे. म्हणजे इथे देखील तुम्ही पाहाल की 70च्या आसपास जेव्हा जेव्हा RSI गेलेला आहे, बघा इथे गेला होता, इथून थोडंसं इथे बघा करेक्शन आलं, त्यानंतर परत इथे गेला आणि इथून थोडंसं हलकंसं करेक्शन आलं. हे वीकली बेसिसवरती आहे. परत RSI वर गेला, इथे इथून एक करेक्शन आलं. सो डेफिनेटली 70च्या आसपास जेव्हा RSI Nifty bank Nifty चा जातो तिथून एक करेक्शन येतं. सो आता देखील एक बँक Nifty मध्ये या लेवलला नवीन इन्व्हेस्ट करण्यात पॉईंट नाही आहे, थोडा वेट करायला लागेल. मंथली चार्ट पाहू, मंथली चार्ट पण 71च्या आसपास पी आहे आणि ते मंथली चार्टवर पण दिसतंय की जेव्हा जेव्हा याचा RSI हा 70च्या आसपास जातो तिथून एक करेक्शन येतं. सो Nifty असेल किंवा Bank Nifty असेल, दोघांमध्ये पण एकाच वेळेला करेक्शन येऊ शकतं आणि ते करेक्शन रेग्युलर करेक्शन असेल. मला असं वाटत नाही की कोविडसारखं काहीतरी होईल, बट एक थोडं करेक्शन येणं गरजेचं आहे. आणि माझा असा व्ह्यू आहे की ओव्हरऑल RSI वगैरे वाढलेला आहे, तो इथे एक करेक्शन बनतंय, ते येण्याचं चान्सेस पण आहेत.
आणि त्या दृष्टीने प्रिपरेशन असं राहील की SIP चालू राहतील माझ्या. मी नवीन Investment करणार नाही. ज्या ओल्ड Investment आहेत त्यांना मी रिव्ह्यू करेन, प्रत्येक स्टॉकला रिव्ह्यू करेन, कुठल्या स्टॉकमध्ये जास्त पी वाढलेला आहे, रॅली वाढलेली आहे, त्या स्टॉकमध्ये प्रॉफिट बुक करून मी वेट करेन मार्केटमध्ये आणि तोपर्यंत मी मे बी गोल्डमध्ये Investment करायचा विचार वगैरे करू शकतो. सो हा माझा स्वतःचा Analysis आहे. तुम्हाला हा कसा वाटला नक्की सांगा. तुम्हाला खूप घाबरवणारे मेसेज येतील, कॉल्स येतील किंवा तुम्हाला ट्विटरवरती पोस्ट दिसतील, तर कुठेही घाबरून जायचं कारण नाही. जर तुम्हाला 15-20 वर्षाचा इन्व्हेस्ट करायचं असेल तर ही जी अपॉर्च्युनिटी येईल, करेक्शन येईल, तर ते तुमच्या फायद्याचं असेल, ते तुम्हाला डेफिनेटली फायदा मिळवून देईल. सो घाबरण्याचं काही कारण नाही आहे. तुमच्या फायनान्शियल कन्सल्टंटशी नक्की तुम्ही बोला. तुमचे जर काही डाऊट्स असतील तर डेफिनेटली मला कमेंटमध्ये सांगा. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. जेवढं माझ्याच्याने शक्य आहे, जेवढं मला नॉलेज आहे त्या शेअर करायचा मी नक्की प्रयत्न करेन. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तुमचे कोण फ्रेंड्स आहेत, फॅमिली मेंबर्स आहेत, त्यांना जर तुम्हाला हे नॉलेज शेअर करायचं असेल डेफिनेटली व्हिडिओ शेअर करा. तुम्ही लाईक सबस्क्राईब तर चॅनलला करूच शकता. तर व्ह्यू कसा वाटला नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.